नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यात आहोत, बार्शी टाकळी तालुक्यात आहोत.
नाही, बार्शी टाकळी.
आता गावाचं नाव काय?
दोनच खुर्द.
दोनच खुर्द. आणि तुमचं नाव काय?
गजानन कावरे.
गजानन कावरे साहेब आपल्यासोबत आहे, शेतकरी आहेत. दुबार पेरणी चालू आहे, ठीक आहे.
हां.
तर आता पाऊस कधी आला होता सगळ्यात पहिले?
आता परवा दिवशी झाला होता.
परवाच्या दिवशीच आला. पण दुबार पेरणीची पाळी का आली?
हां हां. पाऊसच नाही.
पाऊस नाही, पण पेरणी कधी झाली मग तुमची?
हां. हे मागच्या एक सोमवारी.
मागच्या सोमवारी, म्हणजे किती तारखेला?
हा. पहा ना आता हा सोमवार जाऊन मागचा सोमवार.
म्हणजे जवळपास 26-27 तारखेला पेरणी केली तुम्ही.
हा हा, 26-27.
मग ती पेरणी कोणत्या पाण्याच्या भरोश्यावर केली तुम्ही?
त्याच्या आधी एक पाऊस आला होता ना.
त्या एका पाण्याच्या भरोश्यावर फक्त पेरणी केली.
हां हां, 24 तारखेला पाणी आलं होतं.
ठीक आहे. आणि हवामान अंदाज कुठून घेता?
हे पंजाब डॉक त्याच्यानंतर फसलं काम सारा.
पंजाब डकमुळं काम फसलं.
हा.
आणि ते तर जाऊ द्या हो, ते तर मी काय म्हणतो, ते
पहिले काय सांगे 22 तारखेला येते, मग म्हणे 27, 28 एकोणतीसला येते, म्हणून 26 तारखेला पेरलं. पाणीच नाही आलं.
हे असे खाजगी हवामान तज्ज्ञ हे ऑथोराईज नाही आणि त्यांच्यावर आपण कोणत्या प्रकारचा ब्लेम करू शकतो का?
हं.
तर कोणत्याही प्रकारे त्याला आपण पकडू शकत नाही कुठंच, कारण त्याची काही जबाबदारी कोणतीच प्रकारची बनत नाही.
नाही नाही. नाही. नाही, बरोबर आहे.
भारतीय हवामानशास्त्र विभाग काय सांगितलं किंवा कृषी विभागानं काय सांगितलं तुमच्यापर्यंत सांगितलं का कृषी विभागाच्या एखाद्या अधिकाऱ्यांनी की कधी पेरलं पाहिजे किंवा पेरू नका?
नाही, पाणी आल्यावर पेरावं नाही.
फक्त पाणी आल्यावर पेरा म्हणे.
हो.
मग भारतीय हवामानशास्त्र विभागाकडून काही माहिती भेटली का कधी?
पेपरला होता ना, अतिमुसळधार पाऊस येईल म्हणून 48 घंट्यात.
48 तासात अतिमुसळधार पाऊस.
हो, अतिमुसळधार पाऊस येईल म्हणे.
हो, पण बघा शेतकऱ्यांनो, म्हणजे मी जे वारंवार शेतकरी मित्रांनो सांगत असतो की जेव्हा एवढी मोठी यंत्रणा शासनाकडे आहे, खाजगी जे हवामान तज्ज्ञ स्वतःना म्हणतात त्यांच्या जिभेला हाड उरलेलं नाही आहे. शेतकरी आज दुबार पेरणीला सामोरे जात आहे, परंतु आपण खाजगी तज्ज्ञावर असा कोणत्याही प्रकारचा ब्लेम करू शकत नाही कुण्याच, ठीक आहे, कोणाचं नावही घेऊ नये. पण भारतीय हवामानशास्त्र विभाग नेमकं काय करते किंवा कृषी विभाग नेमकं काय करते, तर ते एक महत्त्वाचं आहे. इथं दुबार पेरणी चालू आहे, एवढी मोठी सोय आहे, एवढं चांगलं शेत आहे, काडीची जमीन आहे, ठीक आहे, आणि काहीतरी त्याच्यावर पूर्ण फायनान्शियल कंडिशन शेतीची आणि शेतकऱ्याची अवलंबून असते. तर किती किती रुपयाचं नुकसान झालं
किती बॅग वाया गेल्या म्हणजे किती रुपयाचं नुकसान झालं?
हा ना, 3500 रुपयानं 7 7 आणि 8 बॅगा समजा, आणि त्याच्या 8 बॅगा खत.
तुमचं?
बापा, कोणतं खत?
8 बॅगा खत 1700 रुपयानं.
हो, 1700 रुपयानं.
किती बॅगा होत्या?
8 बॅगा KDM चंदाच्या आणि 8 बॅगा खत 1700 रुपयानं, आणि तूर तूर हे 350 रुपये किलो, एक आणली 650 रुपये किलो, गणपती 21 निघाला झाला.
हा. 28,000 रुपये.
आणि शेत किती आहे तुमचं?
हे 8 एकर.
8. आणखी आहे का कुठे?
आणखी आहे ना, आणखी 4 एकर आहे, ते आता पेरलं परवा दिवशी.
आणखी आहे. खूप चांगली जमीन आहे तुमची.
हो, चांगली आहे ना.
50-60 हजाराचं नुकसान आहे.
हा.
50-60 हजार रुपयाचं नुकसान आहे.
8च एकरात, आणखी वेगळं असेल तर तिकडे वेगळं.
हे नेमकं हवामान जे म्हणजे आजकाल हवामान अंदाज देणारे फोपावले
हो.
हम्म.
अचानक, त्याच्यामुळे हे सगळं नुकसान होत आहे, मला तरी असं वाटतं.
दोघा तिघांनी सांगितलं ते, एक तर कोणी टाल्या कोण आहे ते दोन साबळे आहे कोणी, 3-4 न पेपर लिहून आलं पाणी अतिमुसळधार अतिमुसळधार.
हां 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 हां. साबळे, रामचंद्र साबळे साहेब.
हा हा, अतिमुसळधार अतिमुसळधार म्हटलं आता आलं तर अजून मग धड पेरू देणार नाही.
हां हां. आणि भारतीय हवामानशास्त्र विभागानं सांगितलं होतं ना की अकोला जिल्हा, विदर्भात अकोला जिल्हा सरासरीपेक्षा जास्त पाऊस आहे म्हणे, 19 तारखेच्या हवामान अंदाजात सांगितलं.
हा, मुसळधार येईल म्हणे. हा हा.
तर शेतकरी मित्रांनो, ही परिस्थिती आहे ग्राउंडवरची. बघा, कधीच घाई करू नका पेरणीची. आता हे वारंवार आता पुढच्या वर्षी काय घडेल आपण बघू. आता ला निना कंडिशन डेव्हलप होईल का, या सगळ्या गोष्टी आहेत. दुबार पेरणी चालू आहे आणि शेतकऱ्यांचं या प्रकारचं नुकसान होत आहे. अकोला जिल्ह्यात सध्याच्या परिस्थितीत आहो आपण. अकोला जिल्ह्यात होप आहे 7 तारखेपासून पावसाला सुरुवात होणार आहे. 7, 8 आणि 9 तारखेला अकोला जिल्ह्यात पाऊस राहणार आहे. परंतु तो पाऊस कशा प्रकारचा राहणार, तो जो 7, 8, 9 तारखेचा, कारण एक बंगालच्या उपसागरात लो प्रेशर तयार होत आहे, त्याचा बिहेवियर कसं राहणार त्यानुसार आपण ठरवू आता या सगळ्या गोष्टी. आणि आज रात्री किंवा उद्या सकाळी मी एक हवामान अंदाज देणार, त्यात आपण ही गोष्ट बोलू. अकोला जिल्ह्यातून खूप सारे फोन आले, खूप सारे कमेंट होत्या, मॅसेज होते. तर माझी एक जबाबदारी बनत होती की इथले सुद्धा ग्राउंड रिपोर्ट मी करावे, जसे की विदर्भातील मागे वर्धा जिल्ह्यातले सुद्धा केले होते, कारण तिथे सुद्धा दुबार पेरणीला सुरुवात झाली होती जवळपास जून महिन्याच्या 17 तारखेला. तर आज जुलै महिन्याची 4 तारीख आलेली आहे, तरीही विदर्भात दुबार पेरण्याचं सत्र सुरूच आहे. म्हणजे कुठे कुठे जवळपास शेतकरी तिसऱ्यांदा पेरणी करत आहे, तर कुठे चौथ्यांदा पेरणी जर करायचा विचार करत आहे तर त्याजवळ आता पैसे नाही आहे. तर शासनाने सुद्धा लक्ष द्यावं आणि हवामान खात्याने सुद्धा याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे असं मला वाटते. धन्यवाद.